नमस्कार मित्रांनो, आज आपण Raypatan गावातील सनगरवाडीत वसलेले एक शिवकालीन शंकराचे मंदिर पाहायला आलो आहे. त्याचे नाव संगनाथेश्वर असे आहे. ते नदी किनारी एकदम निसर्गरम्य ठिकाणी आहे. चला तर मग आपण पाहूया. आत्ता तुम्ही पाहत आहात हे संगनाथेश्वर देवाचे मूळ स्थान आहे. असं म्हणतात की येथे पूर्वी सनगर आडनावाचे लोक राहत असत. त्यापैकी एका माणसाची गाय घरी दूध त्याला काढायला द्यायची नाही, तर या पाषाणावर येऊन पाना सोडायची. हे त्याने बघितले व तिच्यावर कुऱ्हाडीचा घाव केला. तो वार तिला न बसता या पाषाणावर बसला व तिथून एक मोठा पाषाण बाहेर पडला व त्या माणसाला देवाने दृष्टांत दिला व त्यातून हे शंकराचे मंदिर तयार झाले आहे. हे शंकराचे मंदिर दोन नद्यांच्या संगमावरती वसलेले आहे, म्हणून त्या मंदिराचे नाव संगनाथेश्वर असे देण्यात आले आहे. येथे खूप.